नमस्कार मंडळी, मी सौ Chhaya Mujumdar आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज जी मी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे कितीतरी दिवसात. ही कविता आहे श्रीयुत बा.सी.मर्ढेकर यांची. बाळ सीताराम मर्ढेकर असं त्यांचं पूर्ण नाव. मराठी नवकाव्याचे प्रणेते म्हणून बा.सी.मर्ढेकर ओळखले जातात. त्यांनी कवितेला नवं वळण दिलं आणि मराठी कविता अक्षरशः श्रीमंत केली. काही कविता व आणखी काही कविता हे त्यांचे काव्यसंग्रह. मर्ढेकरांची कविता या संग्रहात त्यांच्या सर्व कवितांचा समावेश केलेला आहे. याशिवाय नटश्रेष्ठ आणि चार संगीतिका, सौंदर्य आणि साहित्य ही त्यांची पुस्तकं, पाणी, तांबडी माती या कादंबऱ्यासुद्धा प्रकाशित आहेत. कवींनी शहरात वास्तव्य केल्यामुळे बऱ्याच दिवसात त्यांना आपल्या गावी जाता न आल्याने गावच्या आठवणींनी त्यांचं मन अतिशय व्याकुळ झालेलं आहे. ही त्यांची मनस्थिती वर्णन करणारी ही एक सुंदर कविता. गावाकडचं शुभ्र चांदणं, खळाळतं नदीचं पाणी आणि त्यात मनसोक्त डुंबणं, पोहणं, या सगळ्या आठवणी त्यांना मनात दाटून येतात आणि त्यांचं कवी मन उदास होत आहे. पण काही कारणास्तव गावी जाऊ शकत नसल्याने ते आपल्या मनाची समजूत इथे शहरातच या घरात काढतात. कवींच्या मनस्थितीचं अतिशय सुंदर आणि सोप्या शब्दात केलेलं वर्णन म्हणजे ही कविता कितीतरी दिवसात. ऐकूया. कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझी ही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, गावाकाठच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा. बरा म्हणून इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा.
या कवितेत प्रत्येक कडव्यामध्ये सुरुवातीपासून त्यांनी स्वतःच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सुरुवातीला ते म्हणतात, कितीतरी दिवसात मी चांदण्यात गेलो नाही, नदीत डुंबलो नाही, जे मी माझ्या लहानपणी करायचो गावाकडे असताना. त्या खुल्या चांदण्याची ओढ आज मला खूप वाटते, मला ती खूप आठवण येते. वाहत्या पाण्याचा जो आवाज आहे त्याला त्यांनी म्हटलंय, वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. जणू काही तो आवाज आजही त्यांच्या कानात घुमतोय, ती ओळखीची शीळ त्यांच्या कानात वाजते असं ते म्हणतात. पण ते शहरात असल्यामुळे त्यांचं गावाकडे जाणं झालेलं नाही बरेच दिवस. ते म्हणतात, केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन मी निर्भयपणे आणि गावाकडच्या नदीत होईन मी जलमय, असंही ते म्हणतात. आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, मन उदास झालंय, थोडीशी त्या खुल्या चांदण्याची भीतीसुद्धा वाटतेय आणि नदीचा प्रवाह त्या आठवणी दाटून येत आहेत आणि अंगावर काटा येतोय. ते म्हणतात, आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. त्या जुन्या आठवणींनी मन भरून आलंय, उदास झालंय. पण ते स्वतःची समजूत अशा प्रकारे काढतात. ते म्हणतात, बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा. जरी शहरात असलो तरी हा दिवा म्हणजे जो इलेक्ट्रिक बल्ब शहरातला आहे, ते म्हणतात दिवा पारवा पाऱ्याचा. या पारव्याच्या दिव्याचा सुद्धा मला तितकाच आनंद आहे. बरी तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा. नळाला तोतरा नळ म्हटलंय कारण पाण्याचं शॉर्टेज असलं, कमतरता असली की तो नळ, त्याची धार अशी भरभरून येत नाही, थोडी अडखळत अडखळत येते आणि जणू काही तोतरा नळ असल्यासारखा त्या पाण्याचा जो आवाज आहे तो त्यांनी अगदी अचूक शब्दात वर्णन केलेलं आहे. बरी तोतऱ्या नळाची शिरीधार आणि मुखी रुचा, म्हणजे आंघोळीसाठी पिण्यासाठी तेच पाणी, जरी नदीचं पाणी मला आता दूर असलं तरी याच्यावरच मी माझं समाधान मानतो आणि मी शहरात स्वतःला सामावून घेतलेलं आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. अतिशय सोप्या शब्दात गावाकडच्या आठवणी आणि पुन्हा स्वतःला या इकडच्या शहरी जीवनात त्यांनी कसं सामावून घेतलंय थोडक्या शब्दात त्यांनी खूप सुंदरपणे वर्णन केलेलं आहे. मला ही अतिशय आवडणारी कविता आहे. आशा करते तुम्हाला सुद्धा ही कविता आवडेल. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच नवीन कवितेसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणे विनंती, व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.